हरिहरोम. ब्रह्मविद्या माऊलीविषयी दोन ओळी बोलते. नाम तुझे घेता ब्रह्मविद्या होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान. नाम तुझे घेता ब्रह्मविद्या होई समाधान. सूत्रधार तू विश्वाची तुझे गूढ ज्ञान, सात रंगाचे फिरविसी चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझिया पायी देसी ऐसे दान. नाम तुझे घेता ब्रह्मविद्या होई समाधान. हरिहरोम. सर्वश्रेष्ठ गुरूंना वंदन. मी वैशाली धुमाळ, राहणार नाशिक. मी गृहिणी आहे. मला या ब्रह्मविद्येचा ब्रह्मानुभव दिला ती माझी बहीण प्राजक्ता फरगडे हिने, तिचे पण खूप खूप आभार मानते. मी क्लास जॉईन करण्याची उत्सुकता खूप होती आणि क्लास जॉईन केल्यानंतर सरांचे वाक्य ऐकले, ब्रह्मविद्या हे अनुभवण्याचे शास्त्र आहे. ऐकून खूपच छान वाटले आणि समाधानही खूप झाले. ब्रह्मविद्या जॉईन करण्या अगोदर मला खूप प्रॉब्लेम होते, पण क्लास केल्यानंतर माझे ते प्रॉब्लेम 90% कमी झाले. मला व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होता, तो 90% कमी झाला. Sciatica pain, shoulder pain, acidity होती, ती पण खूप कमी झाली आणि माझे 5 किलो वजनही कमी झाले. खरंच ब्रह्मविद्या माऊलीचे कोटी कोटी धन्यवाद. सरांचे एक वाक्य होते की प्रयत्न हे सर्व देवापेक्षाही सर्वश्रेष्ठ रत्न आहे, ह्याचा मी जीवनामध्ये अवलंब केला आणि तिसऱ्या चौथ्या आठवड्यातच मला सर त्याचा प्रचिती आली. माझे सर्वात मोठा बदल झाला तो माझ्यामध्ये सकारात्मकता आली, माझ्यात शांतता आली, मी खूप शांत झाले आणि जसे जसे श्वसन प्रकार करत गेले तसे तसे माझ्यामध्ये खूप बदल होत गेले. शरीर खूप हलके झाले, खूप छान पॉझिटिव्ह बदल झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सरांचे वाक्य होते ते म्हणजे रंगात रंगूनी रंग माझा वेगळा, गुंत्यात गुंतुनी पाय माझा मोकळा. हे वाक्य मी माझ्या मनाच्या कोपऱ्यात अगदी असे कोरून ठेवले आहे, ते मी कधीच विसरणार नाही. सरांनी आपल्याबरोबर खूप खूप काही दिले, एक गुरुकिल्ली दिली, पोटली दिली, ते आपण सर्वजण बरोबर घेऊन चालणारच आहोत. ब्रह्मविद्या ही विचारांची आणि श्वासाची साधना आहे. करा रे बाबांनो करा हे वाक्य जेव्हा सर क्लासमध्ये म्हणायचे त्यानंतर जे काही होमवर्क असेल ते करण्याची इच्छा व्हायची आणि ते पूर्णच व्हायचे. द्यायला शिका, सोडून द्यायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाचं सरांनी सांगितलं ती भलकरची साधना. भलकरची साधना केल्यानंतर आपण जे काही देतो ते सहस्रपटीने आपल्याला परत मिळतं याची अनुभूती झाली.
आपण जे बोलतो, जसे विचार करतो तसेच आपण घडतो, हे सुद्धा खरंचच ह्याची पण खूप अनुभूती आली. सरांनी क्लासमध्ये खूप काही सांगितलं, पण त्याच्यातल्या काही काही गोष्टी किती जरी सांगितल्या तरी हा वेळ अपुरा पडेल. त्यातली मला सूर्याची अनुभूती, सूर्योदयाची अनुभूती खूप आवडली. मी सूर्योदय तर रोज पाहत होते सर, पण जेव्हा मी ब्रह्मविद्या जॉईन केल्यानंतर जो ब्रह्मविद्येचा जो सूर्य होता तो पाहिल्यानंतर त्या आकाशात दिसणाऱ्या छटा, त्या निसर्गामध्ये ते वातावरण खूप छान आणि खूप छान अनुभूती मला ब्रह्मविद्येने दिली. त्याबद्दल ब्रह्मविद्येचे कोटी कोटी धन्यवाद. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच तुझ्या शरीराचा स्वामी आहेस, ह्याची प्रचिती पण मला सर आली. ह्या ब्रह्मविद्येविषयी बोलायचे ठरले तर वेळही अपुरा पडेल आणि शब्दही कमी पडतील. पण हा क्लास जॉईन केला आणि सर्व साधक आणि आपले गुरुवर्य, सर्व सर्व सहशिक्षक यांना मी भेटले सर, पण यांच्याबरोबर क्लासमध्ये वावरताना मला असं कधीच वाटले नाही की मी यांना पहिल्यांदा भेटते, यांचा माझा खूप वर्षापासून यांची मला साथ आहे असंच मला वाटले. आणि हा क्लास माझा खूप छान आनंदात खेळीमेळीत कंप्लीट झाला. परंतु मी पुढचा क्लास जॉईन करणारच आहे. हा कधीच क्लास संपणार नाही. ब्रह्मविद्येमध्ये मी कायम जोडूनच राहणार आहे. ब्रह्मविद्येत आल्यानंतर ब्रह्मविद्येचा अनुभव घेतला. एक आत्मकृपा झाली, दैवी कृपा झाली, गुरुकृपा झाली, शास्त्रकृपाही झाली. काय बोलणार ब्रह्मविद्येविषयी, शब्द खरंच अपुरे पडतात. तर मी गुरु शिनेलकर सरांचे, सर्व गुरुवर्य, सर्व सहशिक्षक, प्रसादेताई, पार्टेताई, योगिताताई, ज्योतिताई ह्या सर्वांचे मी कोटी कोटी धन्यवाद मानते, कृतज्ञतापूर्वक आभार मानते. आणि आपले सर्व प्रकाशाचे साधक यांचेही खूप खूप आभार. सर एवढंच म्हणेल की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. मी स्वस्थ, मी मस्त, मी आनंदी. आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद. हरी हरी ओम सर.